आम्ही शलाकताई यांच्या घरी आलेलो आहोत. चालेल.
झाले एवढे व्ह्यूज झाले, आता आपण नवीन रेसिपी बनवायची.
हा, खूपच छान, खूपच तुझा उत्साह पाहून मला खूप छान वाटतंय. काय बनवणार आहे तू?
आज आपल्याकडे नवीन रेसिपी आहे टोमॅटोचं सूप.
अरे वा.
थंडीत सगळेच बनवतात टोमॅटो सूप, पण आपलं जरी रेसिपी वेगळी पण आहे आणि त्याच्यावर आपण मिनी टोस्ट बनवणार आहे की जे मुलांना खायला फार आवडतील.
हम्म. हा, छान. मग काय काय साहित्य घेणार आहे?
लागणार आहे आपल्याला तीन टोमॅटो मध्यम आकाराचे, दोन कांदे अगदी छोटे, एक बटाटा लागणार आहे तो पण अगदी छोटा. आपल्या तुमच्याकडे छोटा नसेल तर एक मोठा बटाट्याचा अर्धा किलो तरी चालेल. अमूल बटर, एक चमचा जिरे आणि थोडे ब्रेडचे चौकोनी तुकडे.
हे सर्व साहित्य कुकरमध्ये टाकून आम्ही हे सगळं साहित्य कुकरमध्ये टाकून दोन शिट्ट्या घेणार आहोत.
बटर आहे ना, हे तव्यावर थोडंसं सगळीकडे पसरवायचं आपण, पूर्ण दोन्ही चारी बाजूनी, हे असं चारी बाजूनी पसरवायचं आणि मग प्रत्येक एक एक पीस असा ठेवत जायचा. गॅस यावेळेला बारीक अगदी मंद ठेवायचा. आता हे सगळे ब्रेडचे पीसेस आहेत ना, हे कडेला ठेवायचे. काय होतं, गॅसमध्ये तापलेला असतो ना फार, मग ते ब्रेडचे तुकडे ते काळे पडतात, खूप करपून जातात, थोडं असे बाजूलाच ठेवायचे.
बरं झालं तुम्ही ही टिप्स सांगितली.
हे आता सर्व साहित्य शिजून थंड झालेलं आहे.
हां
आता आपण त्याचे टोमॅटोचे साल वगैरे काढून घेऊया.
हां. रेसिपी कशी आठवली?
ही ना याची एक मोठी स्टोरी आहे. आमच्या समोर एक देशमुख आजी राहायच्या, त्या आता गेल्यात न्यूयॉर्कला आणि त्यांना आजारी होते म्हणून मी साधं अगदी टोमॅटो आणि मीठ घालून त्यांना सूप दिलं होतं.
हो का? हां, हो का? सूप दिलं होतं.
तर त्या त्यावेळेला त्यांनी खाल्लं, पण त्यानंतर म्हटलं मी ना तुला एक नवीन रेसिपी दाखवू का, याच्यापेक्षा खूप छान सूप होतं.
हां. हम्म.
म्हटलं काय मावशी?
हां
मग त्या म्हटलं त्यात दोन कांदे आणि एक बटाटा टाक, म्हणजे त्याला अशी छान ग्रेव्ही इतकी दाटसर येते ना आणि चव पण फार वाढते.
हां हां. हो का?
मग तेव्हापासून मी तशी करायला लागले.
अरे वा, छानच छानच.
<laughs>
आम्ही आता हे ब्रेड पलटी करून घेतले. खूप छान रंग आलाय, एकदम छान ब्राऊन कलर आलाय.
हे सर्व साहित्य आपण मिक्सरमध्ये छान बारीक करून घेऊ.
आता आपण फोडणी देऊया. चला मग, आता काय वापरणार आपण? तूप.
आता एक चमचा,
म्हणून फिरत
आता हे मिक्सरमध्ये वाटलेलं वाटण आहे. आता आपण थोडी साखर टाकूया, एक चमचाच आहे. सगळ्यांना आवडते नाही आवडत म्हणून मी बोलले नाही, पण तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाका.
आता चवी चवीनुसार मीठ टाकू आपण.
पण आलाय, कशामुळे आलाय माहिती आहे? हा बटाट्यामुळे आलाय.
बटाट्यामुळे.
येस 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 आलाय.
हा, बटाट्यामुळे आलाय. हा,
त्याची चव पण छान आणि कलर पण छान आलाय, मस्त आलाय, खूप थिकनेस आहे बघा.
आणि कलर किती छान आलाय. कलर पण छान आलाय, मस्त आलाय कलर. हो, चला तर मग आपण टेस्ट करूया.
करूया ना.
चला मग हे कसं करायचं?
हे कसं आहे आता, हे मिनी टोस्ट आहेत ना, हे असे सूपमध्ये छान डीप करायचे असे.
हां हां हां
चमचा घ्या.
ओके.
आणि
आपण टेस्ट करूया.
यम्मी.
मस्त यम्मी.
ताईंनी छान रेसिपी बनवली.
आता ही लहान मुलं पण फार आवडीनं खातील, त्यामुळं तुम्ही सगळ्यांनी आम्हाला कळवायचं की आमची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
हो का? हां, कशी वाटली? हां, करा आणि सबस्क्राईब करा.